व्हाईस ऑफ मीडिया पाठीशी असेल तर विद्यार्थी गगनभरारी घेतील. पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी, परभणी. प्रतिनिधी गजानन साबळे. दि. नऊ. व्हाईस ऑफ मीडिया सारखी संघटना विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली तर हे विद्यार्थी भविष्यात गगनभरारी घेतील, असा विश्वास परभणीचे पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी यांनी व्यक्त केला. धर्मापुरी येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठानमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक किटचे वाटप करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्रा. किरण सोनटक्के होते. यावेळी परदेशी यांनी संघटनेच्या विधायक कार्याचे कौतुक केले. प्रा. सोनटक्के यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर राहण्याचे आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात विजय चोरडिया, गजानन देशमुख, संतोष मगर, दिवाकर माने आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन विजय कुलकर्णी यांनी तर आभार कैलास चव्हाण यांनी मानले.
दुःखितांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना वेदना, दुर्बलांच्या रक्षणाला पौरुषाची साधना, सत्य सुंदर मंगला जीवनी.
हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना.
त्यानंतर संजीव साई रमेश बिजुळे, वर्ग सातवा. साई रमेश बिजुळे, वर्ग युसुफ पठाण यांना पाचारण करतो की यांनी पोलीस अधीक्षकांचं स्वागत करावं.
जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी लिखाणकाम करतात. अशा पत्र वर्षात ही संघटना फक्त अ, सुरुवातीला तर फक्त मराठवाड्यात होती, नंतर महाराष्ट्रात, महाराष्ट्रातून संपूर्ण देशभरामध्ये गेली आणि मला सांगायला आनंद वाटतो. प्राध्यापक सोनटक्के सर, किरण सोनटक्के सर आणि आपल्या जिल्ह्याचे अ, कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अ, रवींद्र सिंह परदेशी सर हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. मागच्या तीन वर्षापासून आपण सातत्यानं व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं अ, संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभरामध्ये जे आहे ते शैक्षणिक किट वाटप करत असतो. मागच्या वर्षीसुद्धा आपण शैक्षणिक किट साधारणतः वीस शैक्षणिक किट वाटप केल्या होत्या आणि आता अ, जे उर्वरित काही पत्रकार आहेत अशा अ, असे पत्रकार आहेत की पत्रकारांना फार मोजका पगार मिळतो आणि त्या सगळ्यामधून, त्या मानधनामधून आपल्याला सगळं आपलं कुटुंब चालवायचं असतं. आणि पत्रकारांच्या वेगवेगळ्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी काही संपादक, जे महत्त्वाचे संपादक आहेत, ही सगळी संपादक संदीप काळे सर असतील किंवा मुतुल्ला सर असतील, मंदार फणसे सर असतील, त्याच्यानंतर विशाल बडे सर असतील किंवा विशाल पाटील सर असतील, असे महत्त्वाचे किंवा बावीसकर सर असतील लोकमतचे, या सगळ्या मान्यवरांनी एकत्र येऊन ही संघटनेची उभारणी केली. आणि त्या
या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्य मित्र, त्याच्यानंतर माझे सहकारी ठाणेदार जीवन राजगुरू साहेब, सर्व बालमित्र, सर्व कुटुंबीय, नमस्कार. आज अतिशय चांगल्या कार्यक्रमाला व्हॉइस ऑफ मीडियाने आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. नाही म्हणणं शक्यच नव्हतं, कारण वेळ होता. जेव्हा वेळ असला तेव्हा अशा कार्यक्रमाला जायला नेहमीच आम्हाला आवडतं, कारण हे कार्यक्रम कुठेतरी प्रेरणा देणारे असतात की बच्चे कंपनीसाठी आणि त्यातही आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या या कुटुंबियांसाठी या किट वाटल्या जात आहेत, हे निश्चितच प्रेरणादायी आहे. आणि मी याबद्दल आयोजकांचे तसेच व्हॉइस ऑफ मीडियाच्या टीमचे या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी विशद केलं, व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व सदस्य हे नेहमी कामात असतात, पहिल्यांदा मला एकत्र दिसत आहेत, कारण शहराच्या नव्हे जिल्ह्याच्या सर्व भागात आपण विखुरलेले असतो आणि आपलं रिपोर्टिंगचं काम ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे अहोरात्र चालू असतं आणि त्यावेळी आपल्याला निरपेक्ष पद्धतीने आपण काम करत असतात, आपल्या कुटुंबियांकडे आपल्याला लक्ष देणं होत नाही. आणि त्याच भावनेतून जो आपल्या टीमने, आपल्या कार्यकारिणीने हा उपक्रम योजला त्याबद्दल त्यांचा आता सोनटक्के सर आम्ही चोरडिया सर आम्ही चर्चा करत होतो की असं दप्तर आम्हालाही मिळालं नव्हतं, इतकं सुंदर दप्तर आपण दिलेलं आहे. सुरुवातीला आम्ही नायलॉनच्या पिशव्या घेऊन जायचो लहानपणी, जेव्हा जिल्हा परिषद.